जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदूरकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb nine seven three. आपल्या सगळ्यांना माहीत आहे भगवान बुद्धांनी त्यांच्या धम्माचं वाचन सुरू आहे. तर आपण बघूया आता पुढं काय लिहिलेलं आहे. दुसऱ्या खंडातील दुसऱ्या भागातील तिसरा प्रकरण. ठीक आहे, त्याच्यात काय लिहिलं आहे बाबासाहेबांनी? भगवान बुद्ध परिव्राजकांना सांगितले की ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्याने जीवनात काही तत्वे जीवनाचं मापदंड म्हणून स्वीकारली पाहिजे. काहीतरी जीवनाचं मापदंड किंवा काही तत्वे त्याने स्वीकारली पाहिजे जर त्याला चांगला माणूस बनायचा असेल तर. ही विशुद्धी मार्ग विशुद्धी मार्गाची शिकवण आहे, याला विशुद्धी मार्ग म्हणतात. माझ्या विशुद्धीच्या मार्गानुसार चांगल्या जीवनाची पाच तत्वे आहेत. कोणती कोणती? पहिली, कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे व त्याला इजा न करणे, हे पहिलं. त्याच्यानंतर दुसरं, चोरी न करणे, अर्थात दुसऱ्याच्या मालकीची वस्तू स्वतःसाठी न घेणे. तिसरं, व्यभिचार न करणे. तिसरं, असत्य न बोलणे. हे चौथं. पाचवं, मादक पदार्थ ग्रहण न करणे. हे पाच तत्वे, ज्याला आपण पाच पंच पंचशील म्हणतो, पाच तत्वे, हे विशुद्धीचा मार्ग आहे गौतम बुद्धाचा. जर चांगला माणूस कोणाला बनायचं असेल तर हे पाच तत्व त्यांनी पाळले पाहिजे. समोर काय लिहिलं आहे बघा. माझे असे म्हणणे आहे की प्रत्येक माणसाने ही पाच तत्वे, ज्याला पंचशील म्हणतात, मान्य करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण प्रत्येक मनुष्याकरता जीवनाचा मापदंड असायला पाहिजे की ज्यामुळे तो आपल्या चांगल्या अथवा वाईट वर्तणुकीचे मोजमाप करू शकेल. हे लक्षात घ्या. माझ्याही माहितीप्रमाणे असं कोणत्याही धर्मामध्ये असं लिहिलेलं नाही आहे की ज्यामुळे आपल्या आपण काय वागत आहोत, चांगलं वागत आहोत, चांगलं बोलतो, याचा मापदंड करण्यासाठी असं कोणत्याच धर्मात सांगितलं नसेल. भगवान बुद्ध सांगत आहेत बघा. आणि माझ्या शिकवणीनुसार हीच पाच तत्वे किंवा शिले माणसाच्या चांगल्या अथवा वाईट कृतीचे मोजमाप असण्याचे मापदंड आहेत, असे भगवान बुद्ध म्हणतात. जगात सर्वत्र सुमार्गाहून घसरलेले लोक, या लोकांना काय म्हणतात? पतित. जे चांगल्या मार्गाहून घसरलेले आहेत अशा लोकांना पतित म्हणतात. परंतु पतिताचे दोन वर्ग असतात. ज्यांच्यासमोर काही आदर्श मापदंड आहे असे पतित आणि ज्यांच्यासमोर कोणता आदर्श नाही असे पतित. पतितचा अर्थ लक्षात घ्या, पतित म्हणजे सुमार्गाहून घसरलेले लोक, म्हणजे चार चांगल्या मार्गाहून घसरलेले लोक. ज्यांच्यासमोर कोणताच आदर्श नाही अशा पतिताला जो पतित झाला तरी आपण पतित झालो हे कळतच नाही.
त्यामुळे तो नेहमीच पतित राहतो. उलट ज्याच्यासमोर एखादा आदर्श आहे असा पतित आपल्या पतितावस्थेतून वर येण्यासाठी प्रयत्न करीत असतो. हे लक्षात घ्या. प्रयत्न करीत असतो का? याचे उत्तर असे की आपण पतित झालो आहेत हे त्याला माहीत असते. एक पतित आहे ज्याला माहीतच नाही राहत की आपण वाईट मार्गावर चाललो म्हणून. दुसरा की त्याला माहीत असते पण तो समोर प्रयत्न करते त्यासाठी निघण्यासाठी. मनुष्याचे जीवन नियमित करण्यासाठी त्याच्यासमोर एखादा आदर्श असणे आणि कोणताच आदर्श नसणे यांच्यातील हा फरक आहे. महत्त्वाची गोष्ट माणसाच्या अंधपतनात अधपतनाची नसून ते त्या अवस्थेतून मुक्त होण्याच्या आदर्शाचा अभाव ही आहे, हे लक्षात घ्या. परिव्राजक, तुम्ही विचार करू शकता की पाच शिलांच्या जीवनाचा मापदंड म्हणून स्वीकार स्वीकार का करावे, स्वीकार का केला पाहिजे असे प परिव्राजकांना वाटलं. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःलाच सापडेल. जर तुम्ही स्वतःच असा प्रश्न केलात की ही तत्वे व्यक्तीच्या हितासाठी आहेत का आणि सोबतच ती सामाजिक हित साधणारी आहेत का, अशा प्रश्न तुम्ही स्वतः स्वतःला विचारा, असं बुद्धांनी त्यांना सांगितलं. जर या दोन्ही प्रश्नाचं उत्तर उत्तरे होकारात्मक असेल तर याचा सरळ सरळ निष्कर्ष असा निघेल की माझ्या विशुद्ध मार्गाची ही पाच तत्वे जीवनाची खरे आदर्श म्हणून मान्यता मिळवण्यास योग्य आहेत आणि त्यांना जीवनाचा खराखुरा मापदंड ठरवलेच पाहिजे, असे भगवान बुद्धांनी म्हटलं. अशा पद्धतीने या चॅप्टरमध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, अतिशय छान लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय भीम.